ग्रंथ महोत्सव किंवा जे कवी येतात ते आमचे सदस्य होऊन जातात. धनंजयराव सुद्धा अत्यंत जोखमीने कुठलंही काम सांगितलं तर सगळ्या कवींची मूठ बांधण्याचं काम धनंजयराव गेले कित्येक करतात. अतिशय उत्तम संवेदनशील कवी म्हणून त्यांच्याकडे मी पाहतो, धनंजय घाडगे.
नमस्कार, मी धनंजय घाडगे. 4 दिवस येतोय. 4 दिवसात सगळं AIवर बरीचशी चर्चा झालेली आहे परिसंवादात. त्या AIवरच थोडंसं आहे. खोटा डामडोल, AIचा झोल. बिबली चिबली काहीतरी आहे ना, ते तुम्ही काढता ते. खोटा डामडोल, AIचा झोल, खोटा डामडोल, AIचा झोल, सगळेच होत चालले आहे माती मोल. इतके सोपे झाले, तो इतके सोपे झाले, तेच विसरून गेले. हातात आयते मोबाईल खेळणे आले, हातात आयते मोबाईल खेळणे आले. मोबाईल किती महागडा, प्रतिष्ठेचे झाले. बोटे हात भ्रमिष्ठ झाले. आधुनिकतेच्या नावाखाली सगळेच्या सगळे वेडे झाले. सहज सोपे लवकर होते, सहज सोपे लवकर होते. माणसातील दिखावा आला, जमाना आला. मनापासून प्रेमाचा उमाळा गेला. सगळेच चटकन मोबाईल दाखवतो, सगळेच चटकन मोबाईल दाखवतो. आजही कागदोपत्रीच आपण खुश होतो. जिव्हाळ्याचे चार शब्द, जिव्हाळ्याचे चार शब्द समोर असेल तरच कळवतो, म्हणूनच समोरच्याला कळतात. प्रश्न आहे, प्रश्न आहे हृदया तो कधी दाखवतो. खोटा डामडौल कौतुक आहे, खोटा डामडौल AIचं कौतुक आहे. कागदी प्रमाणपत्र डिग्री जुनी होत आहे. पुस्तक वाचन हातातून गेलं, निसटून गेलं आहे. पुस्तक वाचन हातातून निसटून, सगळे अर्धवटच ज्ञान, अर्धवटच ज्ञान, जिज्ञासा हरवून गेली आहे. सगळं कसं बेगडी झालं आहे, सगळं कसं बेगडी झालं आहे, हरवून गेलं आहे. मोठेपणा काय करावे?